केंद्र सरकारने अलीकडेच वाहनांवरील जीएसटीमध्ये मोठी कपात जाहीर केली आहे. पूर्वी दुचाकी वाहनांवर 28% GST लागत होता, जो आता 18% पर्यंत कमी करण्यात आला आहे. यामुळे होंडा ॲक्टिवा आणि TVS ज्युपिटरसारख्या स्कूटर स्वस्त होतील. दुचाकी वाहनांमध्ये 350 सीसीपेक्षा कमी क्षमतेचे इंजिन येतात. सरकारने GST दर कमी केला आहे. याचा अर्थ असा की देशातील सर्वाधिक विक्री होणाऱ्या दुचाकी वाहनांपैकी होंडा ॲक्टिवा आणि TVS ज्युपिटरसारख्या स्कूटर आता पूर्वीपेक्षा खूपच स्वस्त होतील. होंडा ॲक्टिवाची सध्याची किंमत 81,045 रुपये आहे, 28% जीएसटीसह. नवीन GST slab लागू झाल्यानंतर ही स्कूटर सुमारे 72,940 रुपयांना उपलब्ध होईल. ग्राहकांना सुमारे 8,000 रुपयांची थेट बचत होईल. त्याचवेळी TVS ज्युपिटरची सध्याची किंमत 78,631 रुपये आहे, जी 22 सप्टेंबर 2025 नंतर 70,767 रुपयेपर्यंत कमी होईल. म्हणजेच ही स्कूटर देखील सुमारे 7,800 रुपयांनी स्वस्त होईल. त्याचप्रमाणे सुझुकी ॲक्सेस 135ची किंमत देखील कमी होईल. पूर्वी त्याची किंमत 84,300 रुपये होती, जी आता नवीन करानंतर 75,887 रुपये होईल. केवळ स्कूटरच नाही, तर मोटारसायकली देखील आता स्वस्त होतील. देशातील सर्वाधिक विक्री होणाऱ्या बाईक हिरो स्प्लेंडरचाही ग्राहकांना फायदा होईल. त्याची सध्याची किंमत 79,426 रुपये आहे, जी GST कमी झाल्यानंतर 71,483 रुपये होईल. म्हणजेच स्प्लेंडरची किंमत सुमारे 7,943 रुपयांनी कमी होईल. GST कपातीचा हा निर्णय अशा वेळी आला आहे, जेव्हा देश सणासुदीच्या हंगामाची तयारी करत आहे. लोक धनत्रयोदशी आणि दिवाळीला नवीन वाहने खरेदी करणे शुभ मानतात. अशा परिस्थितीत स्कूटर आणि मोटारसायकलींच्या किमती कमी झाल्यामुळे विक्रीत प्रचंड वाढ होण्याची अपेक्षा आहे. ही कंपन्या आणि ग्राहक दोघांसाठीही एक मोठी भेट ठरू शकते.